मंडळी, आज आपण बनवणार आहोत डायबिटीज स्पेशल हिरव्या लसणाची भाजी आणि ही फक्त थंडीमध्येच भाजी मिळते. अशा पद्धतीने आपण सोलून घेणार आहोत. सोलून झाली की आपण धुवून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घेणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यात आपण जिरं घालणार आहोत, हिंग घालणार आहोत, थोडं हळद घालणार आहोत, लाल तिखट. आता यात भाजी घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. आणि पाच मिनिटं आपण वाफवून घेऊया. पाहू शकता आपली भाजी तयार आहे. या भाजीसोबत आपण नाचणीची किंवा ज्वारीची भाजी भाकरीसुद्धा खाऊ शकता आणि ही हिवाळ्यात अतिशय शरीरासाठी उपयुक्त असते.